एम एस सी बीने गुत्तेदाराला दिलेले आहेत का स्वतः हरवलेत हे काही माहीत नाही, पण फक्त दीड ते दोन फूट खाली खड्डा घालून रोवलेले आहेत. त्याला ताणसुद्धा बरोबर दिलेली नाही, सेंटरिंगसुद्धा बरोबर नाही, लाईन एका लाईनीसुद्धा म- नाही, तर वाकडे तिकडे वाकडे तिकडे रावलेले आहेत. आणि त्याच्यामुळे हे माझं चाळीस ते पन्नास हजाराचं नुकसान झालेलं आहे. माझा बाग मंडप, अंगूरच्या ब- बागेचा मंडप पूर्ण खिळखिळ झालेला आहे. एकूण तारा तुटत असतात हे जर असेल तर एकूण एकाचा हे तारामध्ये गुंतलेला असतो मंडप. आणि हे बघा, हे असं माझं नुकसान झालेलं आहे. आणि हे बघा, हे पोल फक्त दीड फूट खोल खादलेलं आहे. आपल्याला पुढं पाहायचं असेल, एम एस सी बीचा भोंगळा कारभार कसा आहे हे लक्षात यायला पाहिजे. ही डी पी दोन हजार तेवीस मे महिन्यात नवीन डी पी बसविलेली आहे. लिगल आहे का नियम आहे का नियमाने हे काही माहीत नाही, पण ही बसविलेली आहे. आणि हा रामपुरी ते वडी रोड आहे. रामपुरी रोडवरही नेहमी वागत असून सारखा वागत असतो. शिवाय मी एक नवीन मी बागायतदार वडी येथील असून सुभाष पंडितराव देशमुख माझं नाव आहे. नवीन काहीतरी करावं म्हणून द्राक्षाची बाग घेतलेली आहे. बावीस दोन हजार तेवीस जानेवारी बारा जानेवारी दोन हजार तेवीसला ही बाग लावलेली आहे. पण शासनाच्या भोंगर कारभारामुळं कसा मला लॉस होतोय हे लक्षात येईल. हे बघा, ही माझ्या बागेवर एम एस सी बीचे पोल पडलेले असून माझं चाळीस ते पन्नास हजाराचं नुकसान झालेलं आहे. माझ्या बऱ्याच तारा तुटलेल्या आहेत. या पुढे तारा तुटलेल्या आहेत. आणि हे जे पोल आहेत एम एस सी बीने गुत्तेदाराला दिलेले आहेत का स्वतः हरवले आहेत हे काही माहीत नाही, पण फक्त दीड ते दोन फूट खाली खड्डा घालून रोवलेले आहेत. त्याला ताणसुद्धा बरोबर दिलेली नाही, सेंटरिंगसुद्धा बरोबर नाही, लाईन एका लाईनीसुद्धा म- नाही, तर वाकडे तिकडे वाकडे तिकडे रावलेले आहेत. आणि त्याच्यामुळे हे माझं चाळीस ते पन्नास हजाराचं नुकसान झालेलं आहे. माझा बाग मंडप, अंगूरच्या ब- बागेचा मंडप पूर्ण खिळखिळ झालेला आहे. एकूण तारा तुटत असतात हे जर असेल तर एकूण एकाचा हे तारामध्ये गुंतलेला असतो मंडप. आणि हे बघा, हे असं माझं नुकसान झालेलं आहे. आणि हे बघा, हे पोल फक्त दीड फूट खोल खादलेलं आहे. आपल्याला पुढं पाहायचं असेल आणि दिनांक दिनांक आठ ते नऊ ह्या तारखेला अंदाजे पाऊस पडला होता. त्या पावसापासून हे पोलं पडलेले आहेत. आज जवळजवळ बारा तेरा दिवस झाले, अद्याप याच्याकडे कोणीही आलेलं नाही. दुसरी गोष्ट, मी निवेदन दिलेलं आहे, माझं नुकसान झालेलं आहे, पोल लवकर उ- उचलून घ्या, पण कोणीही उचलायला तयार नाहीत. बरेच मोटरसायकलवाले इथून ह्या ताराला अडकून पडलेले इथं. बरेच जण आलेत गेलेत, बऱ्याच अपघात झालेत.
आणि ह्या पोलमुळं फक्त दीड ते दोन फूट खोल रावलेले आहेत, याच्यामुळं चार पोल पडलेले आहेत. चार पोल पडून एका पोलाचे तीन तुकडे झाले, पूर्ण रोडवर पोल आहेत आणि बरेच अपघात व्हायला लागले. तर पण एम ई सी बीला आणि त्या गुत्तेदाराला अद्याप जाग आलेली नाही. किती बळी घेतो हे सांगता येणार नाही, कारण की त्याच्यात करंट आहे. एकदम मोटरसायकलवाले येतात आणि करंट आहे म्हणून ब्रेक दाबीत येत आणि पडल्या जातात. चार पाच जण माझ्या आमच्या समोर पडलेले तिथं. हा बघा, हा रोड आहे, रात्रंदिवस हा रोड वा वावरतो. काय माजलगावपासून बीडपासून ह्या रोडनं लोक इकडं आष्टीकडे जातात, तिकडं आष्टीच्या बाजूबाजूला खेड्याकडे जातात, हातगाव, वरखेड हे अशी शॉर्टकट म्हणून आहे म्हणून तिकडे जातात. आणि हे बघा, हे मेन लाईन आहे, ही विशेष म्हणजे मेन लाईन आहे, सब लाईन सुद्धा नाही. आणि मेन लाईन हे बघा, ही अशी अडकलेली, हे रोड खाली बांधलेले आहेत, तारा तार अडकलेले आहेत, हे कोणीही दखल घ्यायला तयार नाही. आज बारा तेरा दिवस झाले. तर हे बघा, हे एक पोल इथं असा पडलेला आहे, त्याचे तीन तुकडे झालेत, कोणी यायला सुद्धा तयार नाही.
ते बुडा तीच करावलेली खून. हम्म.
तार अडकलेली, चार पोल पडलेले खाली तिथून तिथून आणि पूर्ण रोडवर येतं. हा रोड भरपूर वाहत असून सुद्धा याच्याकडे कोणी दखल द्यायला तयार नाही, कोणी अधिकारी अद्याप आलेले नाहीत. इथं जनावर वागत येतं, भरपूर लोक वागत येतं, हौद बांधलेला आहे, पाणी प्यायला जनावर येतात, त्यांना सुद्धा अडचण होत आहे.
पूर्ण शेतकऱ्याचे जनावर इथं पाणी प्यायला.
पूर्ण शेतकरी ह्या साईडच्या पूर्ण शेतकऱ्याचे जनावर इथं पाणी प्यायला येतात, पण त्यांना ह्या करंटच्या भीतीपुढे ते पाणी सुद्धा पित नाहीत किंवा लोक सुद्धा इथं यायला घाबरतात. बरेच लोक एकदम ब्रेक दाबून असं पडलेले आहेत, तेव्हा करंट आहे का काय आहे, पण एम ई सी बीला मात्र अद्याप जाग आलेली नाही. एम ई सी बीचा भोंगळा कारभार कसा आहे हे आज कळायलाच मार्ग नाही. हे बघा, हे हे आणि पुढे समोर पोड पूर्ण रोडवर पडलेले आहेत. संध्याकाळी सुद्धा वाहतूक इथं सारखी चालू असती. संध्याकाळी सुद्धा एकदम समोर पोल येऊन अडकून पडलेले आहेत बरेच लोक. हे मात्र अधिकाऱ्याला काही कळायला मार्ग नाही. तरी मेहरबान पत्रकार बंधूंनी याच्यावर जरा पडदा टाकावा, हे उजेड टाकावा आणि जास्तीत जास्त लोक कमीत कमी वेळेत हे लवकर काम झालं पाहिजे आणि मला सुद्धा नुकसान भरपाई मिळाली पाहिजे माझी, याची दखल घ्यावी ही विनंती.